नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज मी बाईक घेऊन निघालो खंडाळा मार्गे. तर आपल्याला जायचं होतं रत्नागिरी जिल्ह्यातील वरवडे गावात. वरवड्यातून मार्गे जाताना हिरवा निसर्ग दिसला तर हॅशटॅग कोकणी म्हणून शूट करून घेतलं. वरवडेमध्ये hidden place येथे एकाच ठिकाणी तीन मंदिरे आहेत. मध्ये एंट्री होताच पहिले दर्शन होते ते गणपती बाप्पाचं. मंदिरासमोरच आपल्याला पटांगण पाहण्यास मिळते. बारमाही पाणी असणारी विहीर सुद्धा इथे पाहण्यास मिळते. आदित्येश्वर आणि चंडिका देवीच्या मंदिरासमोरच आपल्याला स्टेज पाहण्यास मिळते. आदित्येश्वर मंदिरात एंट्री होताच शांत वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट, मंदिराच्या छतावर कोरलेल्या डिझाईन्स आपलं लक्ष वेधून घेतं. आदित्येश्वर मंदिरात आतील भागात महादेवाचं भिंतीवर सुंदर चित्र रेखाटलं आहे. तसेच नंदीची मूर्ती पाहावयास मिळते. आतील भाग बंद असल्याने फक्त अंतर्भागामध्ये या मंदिराचे पुजारी जाऊ शकतात. आदित्येश्वर मंदिरासमोर एक दीपमाळ आहे, ज्यावर सुंदर कोरीव काम केलं आहे. त्याच्याच पुढे आहे ते चंडिका देवीचं मंदिर. chandika Devi मंदिर हे सुख, समृद्धी आणि वैभवाची देवता मानली जाते. मंदिरात काळ्या संगमरवरी दगडाच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या बाहेरील भागामध्ये दोन वडाची झाडे आहेत. इथला परिसर इतका शांत आहे की इथे तासनतास बसून राहावंसं वाटतं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.